डाॅ.विजय बेडदुर्गे यांच्या शिवाई हाॅस्पीटल येथे मेंदूरोग संदर्भात शिबिर. उमरगा शहरातील शिवाई चॅरिटेबल ट्रस्ट संचलित डाॅ.विजय बेडदुर्गे यांच्या शिवाई हॉस्पिटलमध्ये ऑस्ट्रेलिया येथे कार्यरत असलेले मेंदू रोगतज्ज्ञ डॉ. बालाजी कळबंड यांचे रविवार दिनांक 28 रोजी एक दिवसीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात झटके येणे, मिरगी, अर्धांगवायू, कंपवात, अर्धडोकेदुखी, पक्षाघात, गतिविकार, स्मृतिभ्रंश इत्यादी आनुवंशिक व इतर क्लिष्ट मेंदू रोगासंदर्भात तपासणी व उपचार करण्यात आले. यावेळी 100 रुग्णाची तपासणी करण्यात आली. शिबिरात आर्थिक अडचण असलेल्या व्यक्तींकरिता हे शुल्क तपासणी उपरांत पूर्णपणे माफ करण्यात आले. जमा होणारी सर्व रक्कम सार्थ फाउंडेशन लातूरला देण्यात आली. शिबिरात शहर व परिसरातील रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी न्यूरोलॉजिस्ट आणि एपिलेप्सी स्पेशलिस्ट आहे. म्हणजे DM न्यूरोलॉजीनंतर मी एपिलेप्सीमध्ये फेलोशिप केली मेलबर्नमधील ऑस्टिन हॉस्पिटलमधून. तर एपिलेप्सी हा माझा पूर्वीपासूनच अतिशय जवळचा विषय आहे. हा मेंदूमधील सर्वात सिरियस आजार आहे आणि विशेष म्हणजे बऱ्याच वेळा एपिलेप्सीबद्दल एक टॅबू असतो. लोकांना, इतरांना सांगत नाही की बाबा आपल्या घरात कोणाला एपिलेप्सी आहे, कारण लोकांना वाटतं की तो एक मानसिक आजार आहे. पण एपिलेप्सी हा मानसिक आजार नसून पूर्णत्वे मेंदूचा आजार आहे आणि त्याचा पूर्ण इलाज शक्य आहे. जवळपास 90% एपिलेप्सी फक्त गोळ्यांनी ट्रीट होऊ शकतात आणि 70% एपिलेप्सी फक्त एका गोळीने ट्रीट होऊ शकतात. आता मी आज बऱ्याच वेळा बघितलं की प्रिस्क्रिप्शनमध्ये बरेच पेशंट 3-4 गोळ्यावर असतात, त्यामुळे त्या गोळ्यांचे त्यांना साईड इफेक्ट होतात, त्या गोळ्यांचे इंटरॅक्शन्स होतात आणि कित्येक वेळा गोळी हा त्या आजारापेक्षा मोठा प्रॉब्लेम होऊन जातो. तर जर व्यवस्थित त्याची ट्रीटमेंट घेतली आणि डॉक्टरांनी एक इंटरॅक्शन न होणाऱ्या गोळ्या दिल्या तर पेशंटला साईड इफेक्ट पण कमी होतात आणि कंट्रोल पण जास्त होतं. म्हणायची गोष्ट आहे की जर एपिलेप्सीचं निदान वेळेत जर केलं आपण तर कित्येक वेळा फक्त एका गोळीने सुद्धा व्यवस्थित इलाज होऊ शकतो. आणि म्हणजे त्या गोळ्या पण अतिशय महाग वगैरे काही नसतात. म्हणजे अक्षरशः महिन्याच्या एक 500 रुपयाच्या खर्चामध्ये एपिलेप्सी पूर्णत्वे बरी होऊ शकते जवळपास 70% लोकांमध्ये.
फक्त एवढंच आहे की एपिलेप्सीचा आजार बरेच वर्ष चालतो, म्हणजे कित्येक वर्षे ट्रीटमेंट चालते त्याची, कमीत कमी 3 वर्षे किंवा कधी कधी आयुष्यभरही चालते. आणि त्या गोळ्या अशा प्रकारे बनलेल्या असतात की त्या आयुष्यभर घेतल्या तरीही लिव्हरवर, किडनीवर काही परिणाम होत नाही. जसं आपल्याला डायबिटीज असतो, शुगर, ब्लड प्रेशर असतं, त्याच्या गोळ्या आयुष्यभर असतात, तसेच एपिलेप्सीच्या पण गोळ्या शक्यतो आयुष्यभर चालू शकतात आणि त्याच्याने काही दुष्परिणाम होत नाही. तर बऱ्याच वेळा आपल्याला एपिलेप्सी किंवा फेफरं किंवा मिरगी येणं जे झटके वाटतात ते की बऱ्याच वेळा मोठा झटका येणं वगैरे असतं, पण कित्येक वेळा मेंदूच्या जर कधी छोट्याशा भागातून जर फेफरं सुरू झालं, समजा टेम्पोरल लोब म्हणून एक असतं, कानाखालचे भाग असतो मेंदूचा, तिथं जर सुरू झाले तर प्रत्येक वेळा फक्त मतिभ्रंश होणे किंवा विसरल्यासारखं होणं हे सुद्धा फिट्सची लक्षणं असू शकतात. कित्येक वेळा मुलं असे एकटक पाहणे, ते पण ॲब्सन्स सीजर्स म्हणतात त्याला. लहान मुलामध्ये शाळेत लक्ष न देणे हे पण फिट्सची लक्षणं असू शकतात आणि ती सहजरित्या ट्रीट करता येऊ शकतात. तर फिट्स येणं म्हणजे नेहमीच मोठं झटका येणं असं नसतं, कधी कधी छोटे झटके सुद्धा फिट्स असू शकतात. म्हणजे त्याच्याकडं लक्ष देऊन जर मुलामध्ये काही वेगळं दिसलं तर डॉक्टरांशी संपर्क साधणं महत्त्वाचं आहे. कित्येकांना फक्त तापेमध्ये झटके येतात. तापेमध्ये झटके एका वयापर्यंतच येत असतात, एक 6 वर्षाच्या वयापर्यंत येत असतात. तशा रुग्णांना, तशा लहान मुलांना कायमस्वरूपी ट्रीटमेंटची गरज नसते. जेव्हा ताप येईल तेव्हा तापेचा इलाज करणे आणि एक क्लोबाझाम नावाची गोळी असते, एक 4-5 दिवस देणे, त्याच्यानं होऊन जातं.